नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सय्यद पिंपरी परिसरात दिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. Nashik तालुका पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्त कारवाई केली आहे. दिनांक 4 जुलै रोजी दुपारच्या सुमारास सय्यद पिंपरी येथील फिर्यादी श्री धनंजय झोमान यांच्या बंद घराचे दरवाजे कडी कोयंडा तोडून आत प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी कपाटाचे लॉकर तोडून फिर्यादी यांचे संमतीशिवाय लबाडीच्या इरादाने कोणीतरी अज्ञात चोरट्याने घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने एकूण 2,55,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला म्हणून Nashik तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. सदर घरफोडीचे गुन्ह्याचे तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व Nashik तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीमती मृदुला नाईक यांच्या पथकाने यातील आरोपिताची गुन्हा करण्याची पद्धत व घटनास्थळावर मिळून आलेल्या तांत्रिक बाबींचे अचूक विश्लेषण करून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे तपास पथकाने सराईत गुन्हेगार नामे योगेश कुमार देविदास तायडे, वय 43, हल्ली राहणार रिगल हिल, खडकी, पुणे, मूळ राहणार जामनेर रोड, भुसावळ, जिल्हा जळगाव यास शिताफीने ताब्यात घेतलंय. त्यास विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने वरील गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्या कब्जातून गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिन्यांपैकी 36 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व चांदीच्या वस्तू, रोख 34,500 रुपये, गुन्ह्यात मोबाईल फोन असा एकूण 4,68,900 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याविषयी अधिक माहिती पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
Sayyad Pimpri या ठिकाणी Nashik तालुक्याच्या हद्दीमध्ये एक घरफोडी झाली होती. यामधला एक आरोपी पुणे या ठिकाणून योगेश देवीदास तायडे या नावाचा आरोपी पुणे या ठिकाणून पकडण्यात आलेला आहे. या आरोपीला साधारणतः त्याच्याकडून 4,68,900 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. 3 घरफोडी याच्याकडून उघडकीस आलेले आहेत. यांनी यापूर्वी खून आणि खुनाचा प्रयत्न अशा प्रकारचे गुन्हे हे पुणे शहरामध्ये करण्यात आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी घरफोडी करण्यापूर्वी रेकी करण्यात आलेली होती आणि त्याच्या आधारावर अशा स्वरूपाची कारवाई त्यांनी केलेली आहे.